जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अकरा जानेवारी तसेच बारा जानेवारीला होणाऱ्या पोलीस भरतीच्या पेपरासाठी मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देते. तर बघा मित्रांनो, परीक्षेला जाता जाता काही गोष्टी अशा आहेत की तुम्हाला परीक्षेला खूप गरजेच्या आहेत, खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. काही टिप्स आहेत ते तुम्ही जर फॉलो केला तर तुमचे चार पाच मार्क नक्कीच वाढतील. तर काय ते टिप्स आहेत, काय ते तुम्हाला कोणत्या चुका आहेत जेणेकरून तुम्हाला ते टाळायचे आहेत, तर चला बघूया व्हिडिओमध्ये. तर तुमचा वेळ न वाया घालता आपण व्हिडिओला सुरुवात करू, कारण सगळ्याला अभ्यास करायचा आहे आणि वेळ खूप कमी आहे मित्रांनो. तर बघा, पेपर सोडवते वेळेस तुम्हाला काही गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. पेपर सोडवते वेळेस सुरुवातीला पेपर कसा सोडवायचा किंवा तुम्हाला कोणते क्वेश्चन अगोदर सोडवायचे आहेत, कोणते क्वेश्चन नंतर सोडवायचे आहेत, ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तुमचे मार्क विनाकारण सिली मिस्टेकने किंवा वेळेच्या अभावामुळे जायला नको. तर बघा, पेपर सोडवते वेळेस एक ते शंभरपर्यंत तुम्हाला क्वेश्चन सुरुवातीपासून सोडवायला पाहिजे. बघा, सुरुवातीला कसं होतं की पंचवीस पंचवीस मार्काचे क्वेश्चन बऱ्यापैकी बऱ्याच जिल्ह्यामध्ये विचारत होते, त्याच्यामुळे तुम्हाला टॉपिक वाईज किंवा तुमच्या सब्जेक्ट आवडता सब्जेक्ट कुणाचा स्ट्रॉंग असतो सब्जेक्ट, त्या सब्जेक्ट वाईज जर तुम्ही सोडवलात तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला खूप चांगलं त्याच्यात रिस्पॉन्स भेटला जात होता, कारण तुम्हाला तेवढं लो फास्ट होणे किंवा तुमचा टाईम वाचणं. पण आता कदाचित असं होत नाही आहे. प्रत्येक विषयाचे पंचवीस पंचवीस मार्क मार्काचे सब्जेक्टचे क्वेश्चन नाहीच येतात आणि आले तरी पण ते मिक्स करून टाकतात, कारण तुम्ही गोंधळून जायला पाहिजे किंवा लवकर क्वेश्चन सुटायला नाही पाहिजे, वेळ त्याच्यामध्ये गुंतला पाहिजे, असे अशा कारणामुळे ना तुमचा वेळ जातो. तर तुम्ही क्वेश्चन सोडवते वेळेस लक्षात ठेवा, सुरुवाती एक पासून शंभरपर्यंत क्वेश्चन नक्की सोडवा, कारण कधी असं सुद्धा असतं की सुरुवातीचे क्वेश्चन खूप हार्ड असतात आणि शेवटचे क्वेश्चन पण खूप हार्ड असतात, पण मधले क्वेश्चन खूप सोपे असतात, किंवा सुरुवातीचे हार्ड असतात, मध्ये नॉर्मल असतात आणि शेवटी खूप सोपे असतात. पण आपण शेवटपर्यंत जात नाही आणि नंतर क्वेश्चन पेपर चेक करते वेळेस किंवा शेवटी शेवटी एक पाच मिनिट वेळ असल्यानंतर जेव्हा गोल करतो त्यावेळेस आपण प्रश्नसुद्धा वाचत नाही, असं अनेकासोबत होतं. प्रश्नसुद्धा वाचत नाही, डायरेक्ट आपण गोल करतो आणि घरी आल्यानंतर किंवा क्वेश्चन पेपर सोडून बाहेर आल्यानंतर बघतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे क्वेश्चन तर मला येतो. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती नाही, आपण कधी ती क्वेश्चन वाचला नाही, कधी पाहिला नाही. असे क्वेश्चन जेव्हा सोडव सुटून जातात आपल्या हातातून तेव्हा आपल्याला अजिबात दुःख होत नाही, कारण तो क्वेश्चन आपण किती केला तर आपल्याला आला नसता.
पण जो क्वेश्चन आपण अभ्यास केलाय, आपण त्या क्वेश्चनसाठी वर्षानुवर्षे घातलोय, तो क्वेश्चन आपल्याला येतोय तरी सुद्धा आपण ते सोड आपल्या वेळेमुळे किंवा आपल्या काही चुकामुळे ते राहून गेलाय, तर ते खूप दुःख होते मित्रांनो. आणि दुःखच नाही तर येणाऱ्या भरतीसाठी वाट बघवणारं ते क्वेश्चन असतं. त्याच्यासाठी ह्या वेळेस तुमची काही चूक होऊ नये त्याच्यासाठी तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवते वेळेस सुरुवातीपासून सुरू करा, जेणेकरून बघा तुम्ही एक एक नंबरचं क्वेश्चन सोडवते वेळेस तुम्हाला जर क्वेश्चन येत नसेल तरी तिथं अजिबात थांबू नका. असं अनेक जण करतात की पहिला नंबरचं क्वेश्चन सोडवाय बसतात आणि ते ते येतो क्वेश्चन पण खूप वेळ खाऊ असतं, पण ते त्यालाच धरून बसतात कारण ते सोडल्याशिवाय पुढे नाही जात. हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्हाला वाटतं ना ती येतं तर तुम्ही लगेच क्वेश्चन पेपरला तुम्ही सर्कल करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की बाबा नेक्स्ट टाइम तुम्हाला तेवढं शंभरपर्यंत गेल्यानंतर रिपीट जेव्हा तुम्ही येता त्यावेळेस तुमचे क्वेश्चन कोणते राहिलेले आहेत आणि कोणते क्वेश्चन तुमचे झालेले आहेत. जे क्वेश्चन तुम्हाला बरोबर येतात त्या क्वेश्चनला तुम्ही राईट करून टाका, जेणेकरून तुम्हाला समजेल की हे क्वेश्चन माझा झालेला आहे. आणि जे क्वेश्चन तुम्हाला येत नाही आहेत तर तुम्ही, आणि असं क्वेश्चन असतील की बाबा तुम्हाला ती येतात क्वेश्चन पण तुम्हाला तो थोडासा वेळ लागतो, त्याला गोल सर्कल करा. आणि जे तुम्हाला माहितीच नाही की हे कसे आहेत क्वेश्चन किंवा तुम्हाला कधी पाहिलं पण नाही, त्याला तुम्ही दुसरं काहीतर तुम्ही त्याला चौकोन करा किंवा स्टार करून ठेवा. तर तुम्ही जसं हे राईट करत गेला, जे क्वेश्चन येतात त्याला राईट करा, जे तुम्हाला जेवढं येतंय तुम्ही वाचलं आणि ते क्वेश्चन आलं, वाचलं आणि त्याचा आन्सर आलं, असे जे क्वेश्चन असतात ते क्वेश्चन सगळ्यात अगोदर सोडवा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला एवढा आत्मविश्वास होईल की बाबा माझे क्वेश्चन क्वेश्चन पेपर चांगला सुटला आहे, सत्तर किंवा ऐंशी पर्यंत माझे मार्क चांगले आलेले आहेत आणि मला जेवढे येते तेवढे मी सोडवले. त्यानंतर बघा सेकंड राऊंडला तुम्ही जेव्हा आलात त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे गोल केलेले क्वेश्चन आहेत ते मला येतात, फक्त वेळ घेतात, तर त्यासाठी तुम्ही वेळ देऊ शकता. तुम्ही बघा जे क्वेश्चन तुम्हाला येतात ते जर फास्टमध्ये सोडवलं तुम्ही पन्नास ते साठ मिनिटामध्ये जर ते क्वेश्चन तुम्हाला सुटले तर बाकीचा जो वेळ आहे तर ह्या क्वेश्चनला देता येतं. तर बघा तुम्हाला जे क्वेश्चन अवघड वाटतात पण ते येतात, त्याच्यासाठी तुम्ही हा वेळ द्या. एक ते दोन मिनिट एका प्रश्नाला जर तुम्ही दिलात तर बघा ते क्वेश्चन तुम्हाला नक्कीच सुटेल. आणि जे जे तुम्हाला येत नाही जे असे असतील तर त्यांना तुम्ही शेवटी सोडवा. आता शेवटी त्यांना कसं सोडवायचं, तुम्ही कधीच पाहिलं नाही ते क्वेश्चन आणि तुम्हाला त्याचं उत्तरही माहीत नाही, तर त्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये बघा, ऑप्शन वाईज सोडवा तुम्ही की हे ऑप्शन तुम्हाला ते उत्तरही कधी बघितलेलं नाही, जर ऑप्शन पण वेगळंच वाटत असेल तर नक्की समजा की बाबा ते ऑप्शन असेल का, किंवा तुम्हाला मिळतं जुळतं काही वाटत असेल तर त्याच्यामधून तुम्ही ऑप्शन कट करत सोडवत जा. किंवा असेही होत नसेल तर तुमच्या जे काही टेक्निक असेल किंवा तुम्ही याचं एक किंवा ह्याचं दोन असं कसंही करा, पण शेवटपर्यंत सगळं पेपर तुम्ही सोडवा. एकही क्वेश्चन राहायला नाही पाहिजे, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे तुम्ही सगळा पेपर सोडवायला पाहिजे. बघा, बाय चान्स तुम्ही ते क्वेश्चन सोडवायचं तुमच्या टायमामुळे राहून गेलं आणि त्याचं तुम्हाला एक उगं न कळत तुम्ही सोडवलात आणि त्याचा एक मार्क भेटून गेला आणि त्याच मार्काने तुम्ही लागलात तर लक असं असतं मित्रांनो, कधी पलटतं किंवा कधी लागतं हे सांगता येणार नाही. त्याच्यासाठी सगळे क्वेश्चन तुम्ही सोडवा. हे बघा, नव्वद मिनिट तुम्हाला वेळ आहे, पण हा वेळ जो अभ्यास करून आलेला आहे त्याला खरंच भरतीचे भरतीसाठी तो थांबलेला आहे, त्याला नव्वद मिनिट सुद्धा खूप खूप कमी वाटतात. आणि जो भरती उगा सहज बघण्यासाठी जो आलेला आहे त्याला नव्वद मिनिट खूप जास्त वाटतात. तो नऊ मिनिटामध्ये सुद्धा पेपर सोडवू शकतो, फक्त त्याला गोल करायचं असतं, त्याला बाकी काही घेणं देणं नसतं. पण जो इतकं कष्ट केलेलं आहे, वर्षानुवर्ष भरतीची वाट पाहिलेली आहे, त्याला नव्वद मिनिट सुद्धा खूप खूप कमी वाटतात. कारण एक क्वेश्चन चुकीचं गेला तर एक वर्ष वाया जाईल आणि एक वर्षच काय मित्रांनो, येणाऱ्या भरतीपर्यंत वाट बघावं लागेल आणि ती भरती एक वर्षाने येईल का दोन वर्षाने येईल हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यासाठी तो खूप विचारपूर्वक क्वेश्चन पेपर सोडवतो, त्यामुळे सुद्धा त्याचा खूप वेळ जातो. त्याच्यासाठी तुम्ही जेव्हा सोडवता तर तुम्हाला ते वेळ वेळेच्या अभावाने तसेच तुमचे क्वेश्चन चुकले नाही पाहिजे. आणि सेली मिस्टेक सेली मिस्टेक खूप खूप जणांना होते. आणि बघा, ते अशी एकदम सोप्या क्वेश्चनमध्ये सेली मिस्टेक होते, अवघड प्रश्नामध्ये नाही होत. कारण अवघड प्रश्न आपण बार बार रिपीट रिपीट वाचतो, पण जे सोपे क्वेश्चन असतात ते आपल्याला येतं असं स्वतःला वाटतं की बाबा येतं हे हे मी वाचलेलं आहे, पण ऑप्शन पहिलं असं असतं की त्याला जुळतं मिळतं, पण ते ऑप्शन राईट नसतं. आपल्याला वाटतं हे येतं, पण त्याचं ऑप्शन तिसरं, दुसरं किंवा चौथं असं असतं, पण आपल्याला जे डोळ्याला पहिलं दुसरं दिसतं ना, हे आपल्याला असं वाटतं की हा हेच ऑप्शन आहे, हे मी वाचलेलं आहे. फक्त चौरस सेंटीमीटर, चौमीटर किंवा तुम्हाला छोट्या पॉईंटमध्ये ह्याच्यामध्ये.